प्रश्न क्रमांक पहिला, रायगड या जिल्ह्याचे जिल्हा मुख्यालय कुठे आहे? रायगड या जिल्ह्याचे जिल्हा मुख्यालय कुठे आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो अलिबाग. प्रश्न क्रमांक दुसरा, लिंगमळा धबधबा कोणत्या नदीवर आहे? लिंगमळा धबधबा कोणत्या नदीवर आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो वेणा. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्राच्या राज्यप्राणी शेकरूसाठी खालीलपैकी कोणता अभयारण्य प्रसिद्ध आहे? महाराष्ट्राच्या राज्यप्राणी शेकरूसाठी खालीलपैकी कोणता अभयारण्य प्रसिद्ध आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो भीमाशंकर. महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर कोणत्या जिल्ह्याचे आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर कोणत्या जिल्ह्याचे आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो बीड. प्रश्न क्रमांक पाचवा, काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो एनी बेझेंट. प्रश्न क्रमांक सहावा, शाहू महाराजांनी खालीलपैकी कोणता रेलमार्ग सुरू केला होता? शाहू महाराजांनी खालीलपैकी कोणता रेलमार्ग सुरू केला होता? याचं करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो कोल्हापूर ते मिरज. प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्राचे बाललिंग गुणोत्तर किती आहे? महाराष्ट्राचे बाललिंग गुणोत्तर किती आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो आठशे चौऱ्याण्णव. प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त बाललिंग गुणोत्तर कोणत्या जिल्ह्याचे आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त बाललिंग गुणोत्तर कोणत्या जिल्ह्याचे आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो गडचिरोली. प्रश्न क्रमांक नववा, खालीलपैकी कोण हिंदू लेडी या नावाने ओळखले जाते? खालीलपैकी कोण हिंदू लेडी या नावाने ओळखले जाते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो रखमाबाई राऊत. प्रश्न क्रमांक दहावा, स्त्री पुरुष तुलना हा लेख कोणी लिहिला होता? स्त्री पुरुष तुलना हा लेख कोणी लिहिला होता? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो ताराबाई शिंदे. प्रश्न क्रमांक अकरावा, वंदे मातरम हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? वंदे मातरम हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो भिकाजी कामा.
प्रश्न क्रमांक बारावा, भिकाजी कामा यांनी खालीलपैकी कोणत्या आंतरराष्ट्रीय सामाजिक परिषदेमध्ये भारताचा झेंडा फडकवला होता? भिकाजी कामा यांनी खालीलपैकी कोणत्या आंतरराष्ट्रीय सामाजिक परिषदेमध्ये भारताचा झेंडा फडकवला होता? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो स्टेमगार्ड. प्रश्न क्रमांक तेरावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोलंबिया विद्यापीठातून खालीलपैकी कोणते अभ्यासक्रम पूर्ण केले होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोलंबिया विद्यापीठातून खालीलपैकी कोणते अभ्यासक्रम पूर्ण केले होते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो एम ए. चौदावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक हे वृत्तपत्र कोणत्या वर्षी सुरू केले होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक हे वृत्तपत्र कोणत्या वर्षी सुरू केले होते? याचं उत्तर आहे मित्रांनो एकोणीसशे वीस. प्रश्न क्रमांक पंधरावा, कोकण रेल्वेचा सर्वाधिक लांब पूल कोणत्या नदीवर आहे? कोकण रेल्वेचा सर्वाधिक लांब पूल कोणत्या नदीवर आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो शरावती. प्रश्न क्रमांक सोळावा, भारतामध्ये सर्वाधिक रेल्वे मार्ग कोणत्या राज्यामध्ये आहे? भारतामध्ये सर्वाधिक रेल्वे मार्ग कोणत्या राज्यामध्ये आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो यू पी. सतरावा, एन एच सेवन खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? एन एच सेवन खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? याचं करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो गडचिरोली. प्रश्न क्रमांक अठरावा, भारतातील सर्वाधिक लांबीचा एन एच कोणता? भारतातील सर्वाधिक लांबीचा एन एच कोणता? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सात एन एच. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, देशामध्ये सर्वाधिक नॅशनल हायवे लांबीने आणि संख्येने कोणत्या राज्यामध्ये आहेत? देशामध्ये सर्वाधिक नॅशनल हायवे लांबीने आणि संख्येने कोणत्या राज्यामध्ये आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो महाराष्ट्र या राज्यामध्ये सर्वाधिक लांबीने आणि संख्येने हायवे आहेत. वा एन एच सहा महाराष्ट्रातून किती जिल्ह्यातून जाते? एन एच सहा महाराष्ट्रातून किती जिल्ह्यातून जाते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो दहा जिल्ह्यातून एन एच सहा जाते.
प्रश्न क्रमांक एकवीसवा, गडचिरोली या जिल्ह्याची घनता किती आहे? गडचिरोली या जिल्ह्याची घनता किती आहे? याचं करेक्ट उत्तर मित्रांनो चौऱ्याहत्तर घनता आहे. महाराष्ट्रामध्ये शंभरपेक्षा कमी घनता असणारे जिल्हे किती? महाराष्ट्रामध्ये शंभरपेक्षा कमी घनता असणारे जिल्हे किती? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो एक जिल्हा. प्रश्न क्रमांक तेवीसवा, मुंबई उपनगर ही घनता किती आहे? मुंबई या उपनगरची घनता किती आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो वीस हजार नऊशे ऐंशी मुंबई उपनगरची घनता आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसंख्या घनता सर्वाधिक कमी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? महाराष्ट्रामध्ये लोकसंख्या घनता सर्वाधिक कमी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? याचं करेक्ट उत्तर मित्रांनो गडचिरोली. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता किती? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्येची घनता किती? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो तीनशे पासष्ट. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, दोन हजार एकच्या जनगणनेच्या तुलनेत दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्राची घनता कितीने वाढली? दोन हजार एकच्या जनगणनेच्या तुलनेत दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्राची घनता कितीने वाढली? याचं उत्तर आहे मित्रांनो पन्नास घनतेने वाढली. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, लोकसंख्येच्या घनतेनुसार महाराष्ट्राच्या भारतामध्ये कितवा क्रमांक आहे? लोकसंख्येच्या घनतेनुसार महाराष्ट्राच्या भारतामध्ये कितवा क्रमांक आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो तीन, सतरावा. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक लोकसंख्या घनता असलेला जिल्हा कोणता? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक लोकसंख्या घनता असलेला जिल्हा कोणता? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो मुंबई उपनगर. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वाधिक कमी लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वाधिक कमी लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सिंधुदुर्ग.
प्रश्न क्रमांक तिसावा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात एकूण दहा लाखाच्या खाली लोकसंख्या असणारे जिल्हे किती? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात एकूण दहा लाखाच्या खाली लोकसंख्या असणारे जिल्हे किती? याचं बरोबर उत्तर मित्रांनो एक. प्रश्न क्रमांक एकतीसवा, केंद्रीय भात संशोधन केंद्र कोणत्या राज्यामध्ये आहे? केंद्रीय भात संशोधन केंद्र कोणत्या राज्यामध्ये आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ओडिसा. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, ॲमेझॉनचे नवीन केंद्र पुढीलपैकी कोठे सुरू झाले? ॲमेझॉनचे नवीन केंद्र पुढीलपैकी कोठे सुरू झाले? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो मुंबई येथे ॲमेझॉनचे नवीन केंद्र सुरू झाले. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, ऊर्जा संवर्धन दिन खालीलपैकी केव्हा साजरा केला जातो? ऊर्जा संवर्धन दिन खालीलपैकी केव्हा साजरा केला जातो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो चौदा डिसेंबर या दिवशी केला जातो. प्रश्न क्रमांक चौतीसवा, भारतातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते आहे? भारतातील पहिले कृषी विद्यापीठ कोणते आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो जी पी पंत विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, इगतपुरी हा तालुका कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? इगतपुरी हा तालुका कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो नाशिक या जिल्ह्यामध्ये येते. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, भारतात पहिले औद्योगिक धोरण कधी स्थापन झाले? भारतात पहिले औद्योगिक धोरण कधी स्थापन झाले? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो एकोणीसशे अठ्ठेचाळीस. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, भारताची द्राक्ष राजधानी म्हणून कोणत्या शहरात ओळखले जाते? भारताची द्राक्ष राजधानी म्हणून कोणत्या शहरात ओळखले जाते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो नाशिक. प्रश्न क्रमांक अडोतीसवा, पहिले पर्यटन धोरण केव्हा जाहीर झाले? पहिले पर्यटन धोरण केव्हा जाहीर झाले? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो एकोणीसशे ब्याऐंशी. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, छत्तीसव्या राष्ट्रीय खेळामध्ये कोणते राज्य पदकतालिकेत दुसऱ्या क्रमांकावर होते? छत्तीसव्या राष्ट्रीय खेळामध्ये कोणते राज्य पदकतालिकेत दुसऱ्या क्रमांकावर होते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो महाराष्ट्र.
प्रश्न क्रमांक चाळीसवा, गोपाळ कृष्ण गोखले यांनी कोणत्या तत्वाचा पुरस्कार केला? गोपाळ कृष्ण गोखले यांनी कोणत्या तत्वाचा पुरस्कार केला? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो मवाळ.